नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पितृपाठामध्ये पित्राच्या जेवणासाठी आपण ताटामध्ये अनेक विविध प्रकारचे पदार्थ बनवतो. तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये ताकापासून कढी कशी बनवायची तर हा व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता चॅनलवर. आणि अजून एक पदार्थ म्हणजेच थापी वडी. कोणी थापी वडी म्हणतं, कोणी पाटवडी म्हणतं, पातोडी म्हणतं. तर आता ही पातोडी किंवा थापी वडी अतिशय टेस्टी आणि झटपट होणारी आहे. तर चला तर मग कशी करायची आपण बघूयात. तर आपण एक वाटी बेसन पिठापासून ही थापी वडी करणार आहोत. तर एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, छान असं चाळून घेतलं आहे. तर आता प्रथम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि दोन हिरव्या मिरच्या, तिखट आहेत जास्त, तर त्या हिरव्या मिरच्या आणि लसूण मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर आता बारीक वाटून झालं आहे, बघा तुम्ही अशा प्रकारे मी वाटले, लसूण आणि मिरची बारीक केलेली आहे. आता आपल्याला गॅसवर मी कढई तापायला ठेवली. तर भरपूर असं आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे, म्हणजेच छान कढईला चिकटणारही नाही आणि छान अशी आपली ही थापी वडी तयार होईल. तर आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची, नंतर जिरे घालायचे. दोन्ही छान तडतडलं की त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. आणि आता आपण जे वाटण वाटलेलं आहे ते घालायचं आहे. हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. आणि आता तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चा वास जातो हिरव्या मिरचीचा. आता ते तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची. हळद घातल्याबरोबर पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. एक वाटी आपण बेसन पीठ घेतलं होतं, तर आपण दीड वाटी पाणी घालायचं आहे त्यामध्ये. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आपली थापी वडी अतिशय सुंदर होते. आपल्याला जर घरात भाजीला जर काही नसेल तर आपण ही थापी वडी करून त्याबरोबर रस्सा करून करू शकतो आपण. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आता चांगलं एकजीव केल्यानंतर आता आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत पिठाच्या, त्यामुळं आपण पाणी टाकल्यानंतर पाणी जास्त गरम होऊ द्यायचं नाही, म्हणजे उकळी येईपर्यंत तापवायचं नाही पाणी. जरासं कोमट पाणी झालं की आपल्याला लगेच त्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे. तर आता मी विस्कच्या साहाय्याने त्यामध्ये एकत्र करते. एका हाताने पीठ घालायचं आहे, एका हाताने हलवायचं आहे. तर तुम्ही साधं उलटण्याने सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करू शकतो पीठ, अजिबात गुठळ्या होणार नाहीत. जास्त पाणी गरम जर केलं नाही तर गुठळ्या अजिबात होणार नाहीत, गरम झालं तर गुठळ्या होतील. तर आता आपण विक विस्कच्या साहाय्याने आपण हलवून घेऊयात. आणि आता मी उलटण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला दाखवते कशा प्रकारे एकजीव करायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ असं आपलं हे बेसन पिठाचं आणि पाण्याचं हे तयार झालेलं आहे मिश्रण. पिठलं करताना सुद्धा याच पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्यात गुठळ्या अजिबात होणार नाहीत. तर आपल्याला हे पिठलंच बनवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही, अगदी स्मूथ असं झालेलं आहे. आता घट्ट व्हायला सुरुवात झाली. गॅस मध्यम ठेवायचा आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. आता रंगसुद्धा बघा तुम्ही, आणि आता छान असं हे पिठलं एकदम घट्ट झालेलं आहे. आता चांगलं एकजीव करून घेऊयात. आता आपण त्याला छान असं झाकण ठेवून देऊन एक दोन वाफ द्यायची. तर त्यावर आता आपण एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून देऊया. दोन मिनटांनी आपण पुन्हा बघायचं आहे. छान अशी वाफ आलेली होती. पुन्हा एकदा हलवायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं. आता चांगला गोळा तयार व्हायला लागला आहे. छान जर बेसन पीठ शिजलं की वडी अगदी छान लागते. पुन्हा आपण झाकण ठेवून देऊयात दोन मिनटासाठी. असं दोन ते तीन वेळा जर दोन दोन मिनटासाठी झाकण ठेवून जर बेसन पीठ हे आपलं पिठलं शिजवलं तर अतिशय सुंदर अशी वडी तयार होईल. तर आता तुम्ही बघा, आपली कढईसुद्धा अगदी क्लीन दिसते, छान असा गोळा तयार झाला आहे. म्हणजेच पिठलं आपलं छान शिजलेलं आहे हे.
एकही त्यामध्ये गुठळी राहिलेली नाही. बघा, छान असा गोळा तयार झाला आहे. कढईला सुद्धा चिकटत नाही आहे आता. आता छान शिजल्यामुळं आता मी गॅस बंद करते आणि एका प्लेटला मी तेलाने ग्रीसिंग करून घेतलं आहे. आणि आता हे त्यामध्ये आपण घालून घेऊन, गरम असल्यामुळे एका वाटीच्या खालून प्लेन असलेली वाटी घ्यायची आणि त्याला खालून तेल लावायचं आहे खालच्या बाजूने वाटीला, आणि वाटीच्या साहाय्यानेच थापून घ्यायचे. तर तुम्हाला जसं आवडत असेल जाड पातळ अशा प्रकारे आपण थापून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत छान असं थापलं जातं, नंतर गार झाल्यावरती घट्ट होतं. तर बघा, वाटीच्या साहाय्यानेच अगदी पूर्ण प्लेट पूर्ण भरलेली आहे. दिसायला सुद्धा अतिशय कलर एकदम सुंदर. आता आपण त्यावर किसलेलं खोबरं घालायचं आहे. तुम्ही त्यावर अजून खसखस, तीळ हेही घालू शकता. मी किसलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडंसं वाटीने दाबून घेऊया. आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर आता हे थंड झालेलं आहे. आपण आता वड्या कापून घेऊयात. तर कापण्याच्या आकाराच्या आपण वड्या कापून घेऊयात.
त्यातली एक तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकताय तुम्ही, आपली थापीवडी अतिशय सुंदर अशी झालेली आहे. छान अशी मऊ, रंगही सुंदर अशी आपली थापीवडी तयार झालेली आहे. तर चला तर मग तुम्हाला जर ही थापीवडीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.